सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे सात एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि ही स्टोरी तुम्हाला आवडत आहे का ते मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी स्टोरीचे आणखीन पुढचे पार्ट टाकू शकेन. आता दौलत चंद्राला म्हणाला, तू माझी रखेल बनायला आलीस का? आणि चंद्राने रागात जसे दोन दगड हातात घेतले तसा दौलत मागे सरकला आणि तिची आई पुढे आली आणि तिच्या हातातून दगड घेतले आणि म्हणाली, काय करावं तुला मला कळतच नाही, पटकन माफी माग आणि चल इथून. आणि चंद्रा दौलतकडे रागात बघत म्हणाली, आई मी तुला सांगितलं की मी काहीच बोलणार नाही, तुला काय करायचं असेल ते कर आणि तूच चल इथून. इतक्यात दौलत दौलत म्हणाला, ओ मालन ताई, ताई म्हणतोय बरं का, कारण तुम्ही चंद्राच्या आई आहात, नाहीतर तुम्हाला माहीतच आहे मी कसा बोलतो. आणि चंद्रा चिडून म्हणाली, अरे जा रे, आला मोठा ताई म्हणणारा, कशाला या शब्दाचा अपमान करतोस? तुझ्याशी भावाचं नातं जोडायला आम्ही उकिरड्यावर नाही पडलो, आमचंही कोणीतरी रक्ताचं आहे की इथं, पण सध्या ते सगळे नामर्द झाले आहेत. असं म्हणून चंद्रानं रागात सुभानकडे बघितलं. आणि चंद्राचा सावत्र भाऊ सुभान खाली बघायला लागला. आणि चंद्रा त्याला म्हणाली, आता कशाला खाली बघतोस? तुला राखी बांधते ना मी दरवर्षी, तुझ्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करते, तू सावत्र असलास तरी, आणि तू त्या राखीचे पांगसुद्धा फेडू शकत नाही. तुझ्या बहिणीशी तुझ्या समोर तुला सोबत घेऊन कोणीतरी गैरवर्तन करतं, घाणेरड्या भाषेत तिचा अपमान करतो आणि तू शेळपटण्यासारखा शेपूट घालून बसतो आणि दोन हाडकं चघळायला मिळाली की खुश. आणि आता दौलत गुरमीत म्हणाला, ए चंद्रा, तुझं जे काही काम असेल ते पटकन बोल आणि इथून चालती हो. आणि आता चंद्रा पुन्हा काहीतरी बोलणार इतक्यात तिची आई म्हणाली, धाकलं मालक, चंद्राला माफ करा, ती लहान आहे, ती काय बोलते तिला कळत नाही, पण तिला येणारी स्थळं तेवढी अडवू नका, मी हात जोडून तुमच्या पाया पडते, तेवढी एकच पोर हाय मला, तिच्या डोक्यावर तांदूळ पडावं अशी माझी इच्छा आहे, तिच्या वतीनं मी तुमची माफी मागते. असं म्हणून चंद्राची आई दौलतच्या पायात वाकली.
तसा चंद्राला फार राग आला आणि ती रागातच आल्या पावली तडक परत निघाली. इतक्यात पुन्हा आभाळ भरून आलं आणि पावसाला सुरुवात झाली. सुभानने आता छत्री काढली आणि दौलतच्या डोक्यावर पकडली आणि चंद्राची आई पावसात भिजत हात जोडून दौलतसमोर उभा होती. आणि चंद्रा मात्र तशीच पडत्या पावसात चालत चालत घरी निघाली आणि तीही विचार करायला लागली की म्हणजे दौलत मला येणारी स्थळं अडवत आहे आणि म्हणून मला एकही मुलगा बघायला येत नाही. इतक्यात तिला अशी जाताना पाहून रस्त्यानेच रत्नाचं घर होतं आणि रत्ना म्हणाली, चंद्रा, अगं ए चंद्रा, अगं अशी का भिजत चालली, इकडे ये, घरी ये. पण आता चंद्राचं लक्ष तिच्याकडेही नव्हतं आणि ती तशीच पुढं गेली. जाताना तिनं बघितलं की त्या टपरीच्या आडोशाला कस्तुरी त्या पडत्या पावसात तो चिंध्याचा बोचका घेऊन बसली होती, पाय पोटात घेऊन, आणि तीच फाटकी साडी अंगाभोवती लपेटून थंडी अडवण्याचा प्रयत्न करत होती. पण तिला थंडी वाजत होती की नव्हती कुणास ठाऊक. आणि तिला पुन्हा दौलतचे शब्द आठवले, तुझी कस्तुरी करू का? आणि तिनं तसंच निर्विकार चेहऱ्याने पुढे चालायला सुरुवात केली. आणि जेव्हा ती घरात आली तेव्हा तिचा दारुडा बाप पुन्हा घरात येऊन काहीतरी शोधत होता आणि डबे आपटत होता. तशी चंद्रा भानावर आली आणि तिने त्याच्या गचांडीला पकडलं. तसं आता छगनने सुद्धा चंद्राच्या केसाला पकडलं आणि दोघाही बापलेकीची अशी धरपकड सुरू झाली. चंद्रा म्हणायची, नालायक माणसा, आम्हाला का जगू देत नाहीस, चालता हो इथून. आणि छगन म्हणायचा, टवळे बापाला नालायक म्हणतेस, तुला मीच जन्म दिलाय लक्षात ठेव, आणि आता मीच तुझा जीव घेणार, मीच काढली आणि मीच मारली, मला कोणीच काही म्हणणार नाही. चंद्रा त्वेषानं म्हणाली, अरे जा रे दारुड्या, तू माझं काहीच वाकडं करू शकणार नाही. आणि आता अशा प्रकारे दोघांचं भांडण सुरू होतं आणि पाठीमागून चंद्राची आई आली आणि तिने त्या दोघांचं भांडण सोडवलं.
आणि चंद्रानं त्याला बाहेर हाकलून दिला आणि दार लावलं. त्यानं पुन्हा दरवाजावर लाथा घातल्या, शिव्या घातल्या आणि पडत्या पावसात घरी निघून गेला. पण तिथंही त्याला त्याच्या पहिल्या बायकोनं थारा दिला नाही, कारण तिच्यासोबत अगोदरच गावातलाच एक व्यापारी घरात येऊन बसला होता. ती बाईसुद्धा बाहेर शरीरसुखाला चटावलेली होती. तिची लग्नाच्या आधीपासून अनेक लफडी होती. छगनसोबत लग्न झालं आणि तिला छगन आवडतच नव्हता, म्हणून पुन्हा माहेरी पळून गेली होती. आणि छगननं दुसरं लग्न केलं असं कळलं आणि माहेरातही तिला तिच्या भावजया नीट राहू देईनात, म्हणून ती पुन्हा इकडं आली. हट्टानं म्हणाली, मला पुन्हा नांदायचं आहे. आणि इथंच राहिली आणि इथेही तिने तिचा बाजार मांडला. पण एका वेळी एक जणालाच ती जवळ करत होती. एक जण सुटला तरच दुसऱ्याला जवळ घेत होती. अशी ती प्रामाणिक पतिव्रता वेश्या होती असं म्हणायला हरकत नाही. आणि आता हे गावातल्या कांदा बटाट्याचा व्यापारी तिने पकडला होता आणि त्यामुळे तिला छगनला हाकलून दिला तिनं. आणि छगन दारूच्या दुकानाच्या आडोशाला जाऊन बसला आणि कदाचित त्याचा अंत असाच होणार असं त्याला बघणारे सगळेजण म्हणायचे. मग चंद्रा आता तशीच पत्र्याच्या भिंतीला टेकून बसली आणि आई चुलीपुढं डोक्याला हात लावून बसली. दौलतने तिला इतका वेळ पावसात उभा केली पण तिचं ऐकलं नाही. चंद्राला खूप माज आहे आणि तुझ्या पोरीचा माज उतरवल्याशिवाय मी शांत बसणार नाही असंच म्हणाला. आणि चंद्राची आई पुन्हा घरी आली आणि चंद्राला म्हणाली, अगं कपडे तरी बदल, नाहीतर आजारी पडशील बाई, आणि दवाखान्यात घालायला सुद्धा आपल्याकडे पैसे नसतील. आणि चंद्रा तिला म्हणाली, काय म्हणाला तो? आई म्हणाली, चंद्रा काय सांगू तुला, माझ्या जीवाचा घोर तुला कधी कळणार कुणास ठाऊक. अगं तसं चंद्रा तिचं बोलणं अर्धवट तोडत म्हणाली, मी विचारलं काय म्हणाला तो? हे सगळं तोच करतोय ना? तोच मला पाहुणे येत नाही येऊ देत नाही ना? आणि मालन म्हणाली, हो आता काय करायचं गं चंद्रा, आपण इथून दूर कुठेतरी निघून जाऊया का? चंद्रा म्हणाली, घाबरून? त्याला घाबरून निघून जायचं? तो असा कोण लागून गेला आहे आणि कुठं जायचं तूच सांग. आपल्याला कोणी नातेवाईकसुद्धा नाहीत. बापाकडून राहू दे, त्याची अवस्था तर माहीतच आहे, पण आई तुझ्याकडून तरी कुणीच नाही गं आपल्याला.
तसं मालनला तिचं माहेर आठवायला लागलं. चंद्र सूर्यासारखे दोन तेजस्वी भाऊ होते तिचे. पहाडासारखा बाप आणि नदीसारखी संथ मायाळू आई. जाईजुईसारख्या दोन वहिनी. सगळे तिला अगदी फुलाप्रमाणे सांभाळणारे होते. पण या छगनसोबत लग्न केलं आणि तेच सगळे तिला एक क्षण नजरेसमोर बघणंसुद्धा पसंत करत नव्हते. आज त्यांचं ऐकून लग्न केलं असतं तर कुणाची तरी पट्टराणी होऊन राहिली असती. एखाद्या मोठ्या घराण्याची सून झाली असती. पण मलाच भिकेचे डोहाळे लागले आणि हे करून बसली, असं म्हणून मालनचे डोळे पाझरू लागले. चंद्रा पुन्हा तिच्याजवळ गेली आणि म्हणाली, आई बोल ना गं. असा काही विषय काढला की नुसती रडतेस. तुला कोणाची तरी आठवण येते का? तुझं माहेर कुठं आहे? तुझं आई वडील कुठं आहेत? मला मामा आहेत का सांग ना. आज माझे मामा असते तर त्या दौलतची अशी हिंमत नसती झाली आपल्याशी बोलायची. आणि मालन तिच्या भूतकाळात हरवत म्हणाली, हो गं, जीव की प्राण होते मी माझ्या भावांचा. मला कोणी छेडलं रडवलं तर चापकाने हासडून काढायचे ते त्याला. दरवर्षी राखी पौर्णिमेला आधी राखी कोण बांधणार म्हणून भांडण असायचं माझ्या भावांचं. काही काही कमी नव्हतं बघ मला. माझं लग्न असं करायचं तसं करायचं, बारा गावाला जेवण घालायचं, शंभर बैलगाड्या जुंपायच्या, माझ्या लग्नाचे वऱ्हाड घेऊन जायला बोलवायच्या, असं स्वप्न होतं त्यांचं. पण असं म्हणून ती भानावर आली आणि थांबली. आणि चंद्रा म्हणाली, आई का थांबलीस सांग ना. मालन थांबली, कारण आता हे सगळं बोलण्याची तिला अनुमती नव्हती. कारण तिच्या माहेरच्यांनी आमची आठवणही काढायची नाही अशी तिला शपथ घातली होती. आणि जरी आठवण काढलीस तर आमचं मेलेलं तोंड बघशील असं म्हणाले होते. आणि इतका तिरस्कार ते मालनचा करत होते. आणि म्हणून मालन त्या आठवणीतून बाहेर येत म्हणाली, काही नाही, चल तू जेवणार आहे का सांग, भाकरी करते. आणि चंद्रा रागात म्हणाली, आई काय गं अशी करते, सांग की मला. लोकाच्या पोरी मामाच्या गावाला जाते त्या आणि मला साधं त्यांचं गाव पण माहीत नाही. आणि मालनने आता बांगड्या मागे सारल्या आणि भाकरीचं पीठ मळायला लागली आणि काहीच बोलली नाही आणि धपा धपा भाकरी थापायला लागली. चंद्रा उठली आणि म्हणाली, मला नाही खायची तुझी भाकरी, टाक चुलीत, आणि बाहेर निघून गेली.
चंद्राच्या आईचे अश्रू तिच्या हातावर पडले आणि तिनं त्या मनगटाकडे पाहिलं आणि बांगड्या बाजूला सरकवल्या तर त्याखाली लहानपणी एका जत्रेमध्ये गोंदलेलं गोंदण दिसलं. चंद्र सूर्य अशी दोन चंद्र सूर्याची चित्र काढली होती तिनं. चंद्रानं अनेक वेळा विचारलं की आई, हे चंद्र सूर्य तू का काढलेत? पण चंद्राच्या आईने तिला कधीच सांगितलं नाही की तिच्या हातावर हे चंद्र सूर्य का गोंदले आहेत. चंद्रानं अनेक वेळा हेही विचारलं की आई, तू माझं नाव चंद्रा का ठेवलं? पण चंद्राच्या आईनं तिला हेही सांगितलं नाही. फक्त म्हणाली, अगं ठेवायचं म्हणून ठेवलं, त्यात काय एवढं, कुठलं तरी ठेवायचं असतं की नाव. पण चंद्रा, तू सुद्धा एकदम चंद्रासारखी तेजस्वी सुंदर आहेस, म्हणून असेल कदाचित मला तुझं नाव चंद्रा ठेवू वाटलं. मग आता तिने अश्रू पुसून दोन भाकऱ्या केल्या, त्याच तव्यामध्ये पिठलं टाकलं आणि चंद्राला जेवायला हाक मारली. पण चंद्रा जेवायला येईना. मग तिची आई तिला म्हणाली, चंद्रा, वेळ आली की तुला सगळं सांगेल, आता तरी जेव. आपल्या एकुलत्या एक आईला किती त्रास द्यावा, ती मेल्यावर तुला दुसरं कोणी आहे का सांग बरं. आणि चंद्रा रडायला लागली आणि म्हणाली, मी जेवायला येत नाही म्हणून मरशील का आता तू? चल. आणि दोघी मायलेकी जेवल्या आणि अंथरूण टाकून झोपल्या. आता बाहेर पावसानं सुद्धा उघडीक दिली होती, त्यामुळे शांत वाटत होतं, नाहीतर पत्र्यावर पाऊस पडला की नुसतं डोकं दुखायचं त्या आवाजानं. आणि चंद्राचं लग्न कसं व्हायचं या विचारातच आई झोपली. आणि चंद्राला मात्र रोज झोपताना एकच छंद लागला होता, ते लॉकेट जवळ घ्यायचं आणि ते चुंबन आठवायचं. आणि आताही तिने तिच्या छातीजवळ हात घातला तर ते लॉकेट तिला सापडलं नाही आणि चंद्रा अस्वस्थ झाली. हे काय, आता हे लॉकेट कुठं गेलं असं म्हणून ती काळजीत पडली आणि तिनं आठवण्याचा प्रयत्न केला तर मघाशी आईनं लॉकेटसह तिचा हात पकडला आणि तिला खेचताना बहुतेक रस्त्यामध्ये पडलं. आताही तिला आठवलं आणि इतक्या रात्रीचं काय करू, सकाळी शोधू का? पण आता इतक्या मोठ्या पावसात ते राहिलं तरी असेल का, की वाहून गेलं असेल? अरे देवा, आता काय करू मी, असं म्हणून चंद्रा खूप अस्वस्थ झाली. पण ती तरीही उठली. तिनं कंदील घेतला आणि रस्त्यावर जाऊन शोधायला लागली, पण तिला ते सापडलं नव्हतं. मातीमध्ये पाऊस पडून रुतून बसलं की वाहून गेलं काहीच कळेना. ती शोधत शोधत रस्त्याने चौकाकडे गेली. आज कस्तुरीची सुद्धा काहीच आवाज आले नव्हते आणि ती जशी पुढं गेली तसं तिला काहीतरी विचित्र दिसलं.
कोणीतरी एका जागी बसून, एका जागी बसून म्हणण्यापेक्षा जिथं कस्तुरी झोपते तिथं बसून काहीतरी हलवत होतं आणि बहुतेक खाली झोपलेली कस्तुरी तिचे हातपाय झाडत होती, हातपाय खोडत होती, पण तिचा आवाज येत नव्हता. चंद्राला आता हे जरा विचित्र वाटलं आणि ती म्हणाली, कोण आहे? आणि पुढं गेली. इतक्यात तो जो कोणी होता त्यानं त्याचे कपडे उचलले आणि तिथून पोबारा केला. चंद्रा आता अस्वस्थ वाटून पुढे गेली आणि तिनं कंदिलाच्या उजेडात पाहिलं तर कस्तुरीचं तोंड बांधलं होतं एका रुमालानं आणि तिची पूर्ण साडी कमरेच्या वर घेतली होती आणि कस्तुरी पाय खोडत होती. म्हणजेच कस्तुरीसोबत काय झालं हे चंद्राला समजलं. तिच्यासोबत बलात्कार झाला होता आणि याची तिला कल्पनाही नव्हती. आणि चंद्राच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. किती नीच असतात पुरुषाच्या जाती. वासना भागवण्यासाठी त्यांना वेडसर बाईसुद्धा पुरत नाही. चंद्राला आता काय करावं ते सुचेना. बहुतेक हाच असावा त्या दिवशीसुद्धा चंद्राने पळवून लावलेला. तोच आता तिच्यासोबत शरीरसंबंध करून तिच्यावर बलात्कार करून तिचा उपभोग घेऊन गेला. वासनेने आंधळा झालेल्या आणि स्वतःला माणूस म्हणून घेणाऱ्या या जनावरांना बाई लहान असो किंवा म्हातारी, शहाणी असो किंवा वेडी, काही फरक पडत नाही. आपली वासना शमवण्यासाठी ती बाई आहे इतकं पुरेसं असतं. चंद्रा आता पळत घरी गेली आणि घोंगडं घेऊन आली. तिने हातातला कंदील खाली ठेवला आणि कस्तुरीच्या अंगावर घोंगडं टाकलं आणि तिच्या तोंडाचा रुमाल सोडला. तसं कस्तुरी मोठ्या मोठ्याने श्वास घ्यायला लागली आणि पुन्हा तिनं ते चिंध्याचं बोचकं जवळ घेतलं आणि पाय पोटात घेऊन आणखीन रडायला लागली. आज चंद्रानं बघितलं म्हणून, नाहीतर तिला कस्तुरीला स्वतःसोबत काय झालं याचंही भान नव्हतं आणि ती कोणाला सांगणारही नव्हती. आणि असं आ फक्त आजच झालंय की अनेक वेळा, असा प्रश्न चंद्राला पडला. आणि कंदिलाच्या उजेडात तिनं तो रुमाल पाहिला आणि लगेच ओळखला आणि तिला कळलं की तो कोण होता. आणि चंद्राचे डोळे आता रागाने लाल झाले. आता कोणाचा असेल तो रुमाल आणि चंद्रा त्याचं काय करेल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.